नमस्कार माझ्या सर्व मैत्रिणींनो, एवढे दिवस झाले व्लॉग झालाच नाही, त्यामुळे आज वेळ मिळाला तर म्हटलं करूयात. त्या आज आपण करणार आहोत भरलेली वांगे. त्यासाठी आपण घेतले आहेत इकडे खोबरे, शेंगदाणे आणि लसूण. या पद्धतीने मी असे हे भाजून घेतले आहे. छान असे खरपूस हे भाजून घेऊयात आणि याला मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकूयात. यामध्ये टाकूयात आपण लाल मिरची जी मी भाजून घेतली आहे आणि थोडी कोथिंबीर टाकली आहे, तीळ थोडेसे टाकले आहेत आणि लसूण टाकला आहे. आणि यामध्येच आपण मीठ पण टाकणार आहोत आणि थोडीशी हळद टाकणार आहोत, गरम मसाला आणि तिखट जे मिरची पावडर आहे ते पण आपण यामध्ये टाकून घेऊयात आणि हे मिक्सरमध्ये काढून घेऊयात. आणि हे वाटण आपलं तयार आहे जे आपण वांग्यामध्ये भरणार आहोत. खूप सुंदर असा याचा सुगंध येतो आहे. आपण इथे वांगी घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि याला आपण आता कट करून घेऊयात. कट केल्यानंतर ते जे सारण होतं ते आपण त्यामध्ये टाकून देऊयात. त्यासाठी आपण घेतलं आहे कढई. कढईमध्ये आपण तेल टाकूयात. तेल टाकल्यानंतर थोडं गरम होऊ देऊयात. आणि इकडे कोथिंबीरसुद्धा, आपलं कोथिंबीर नाही, कढीपत्ता मी घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे. त्यानंतर हे जे वांगी होती ही मी अशी चार साईडनी कापून घेतली आणि हा मसाला मी काढून घेतला. खूप सुंदर असा हा मसाल्याचा सुगंध येतो आहे. तुम्ही पण ट्राय करून नक्की बघा. या पद्धतीने मी असं हे वांग्याच्या आतमध्ये भरून घेतलं आहे आणि हे असं दाबून घेतलं आहे बघा असं. तर सर्व वांग्यांमध्ये मी असं हे सारण भरून घेते आहे. तुम्ही या पद्धतीने सुद्धा करू शकता. वांग्याची ही भाजी खूप छान अशी लागते. ही भरली वांग्याची भाजी आहे, तर खूप पटकन आणि झटपट अशी होते ही. तुम्ही सुकीसुद्धा करू शकता. त्यानंतर तुम्हाला जर रस्सा आवडत असेल तर तुम्ही रस्साची भाजीसुद्धा याची करू शकता. तर मी इथे पाच वांगी घेतली होती, ती कट करून घेतली आणि त्याला त्यामध्ये असं हे भरून घेतलं आहे, हे बघा. त्यानंतर इथे गरमसुद्धा आपलं तेल इकडे कढईमध्ये झालेलेच आहे. तर कढईमध्ये गरम तेल झाले आहे, त्यामध्ये आपण टाकणार आहोत जिरे किंवा मोहरी आवडत असेल तर तुम्ही मोहरी टाका. थोडीशी मोहरी टाकून तडतडली आहे. त्यानंतर मी टाकला आहे यामध्ये कढीपत्ता. कढीपत्ता टाकल्यानंतर मी टाकला आहे त्यामध्ये डायरेक्ट वांगी. मी याच्यामध्ये कांदा टाकलेला नाही आहे, कारण की वांग्याच्या भाजीमध्ये कांदा नसला तरी चालतो, एवढं काही नाही. पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये कांदा ॲड करू शकता. यामध्ये मी डायरेक्ट वांगे टाकले, तेलामध्ये असे डायरेक्ट सोडली. त्यानंतर जो मसाला उरलेला होता तो पण मसाला मी यामध्ये ॲड करून घेणार आहे. खूप छान आणि टेस्टी अशी ही भरलेल्या वांग्याची भाजी लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि सोपीच पद्धत आहे. सर्व सर्वांकडे वेगवेगळी पद्धत असते. या पद्धतीने सुद्धा भरपूर जण बनवतच असतील. तर इथे बघा, यामध्ये मी पाणी ॲड करणार आहे. तुम्हाला जर सुकं वांगं आवडत असेल तर तुम्ही या पद्धतीने सुकंसुद्धा वांगं हे खाऊ शकता. भाताबरोबर खूप छान लागते आणि भाकरीबरोबरसुद्धा खूप छान असे लागते. यामध्ये मी गरम मसाला वरतून थोडासा टाकला आहे, थोडीशी हळद पण टाकून घेतली आणि यामध्ये टाकणार आहे मी शेवटी पाणी. थोडं पाच मिनटं झाकण ठेवूयात, त्यानंतर यामध्ये ॲड करूयात आपण पाणी. पाणी ॲड मिक्स करून घेऊयात आणि यावरती ठेवूयात झाकण. साधारण दहा मिनटं आपण इथे झाकण ठेवून देऊयात. दहा मिनिटानंतर आपली भाजी अशी ही छान रेडी झालेली आहे. आता भाजी झाली आहे तर भात पण इथे मी बनवून घेतला आहे. हा एकटीसाठीच बनवला आहे, त्यामध्ये याची क्वांटिटी फार कमी आहे. मला वांग्याच्या भाजीसोबत भात खूप आवडतो. त्यानंतर मी देवपूजा करून घेतली आणि नैवेद्यसुद्धा दाखवून दिला. आपण आता थाली बनवून घेऊयात. त्यासाठी मी पोळी घेतली आहे. मस्त असं घरी बनवलेलं मी दही होतं ते घेतलं, त्यामध्ये थोडी साखर टाकून ते गोड करून घेतलं आणि इथे ही भाजी मी घेतली आहे जी वांग्याची आहे. खूप टेस्टी अशी भाजी झाली आहे. भाताबरोबर खूप छान लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. कामामुळे डेली व्लॉग काही बनवणं होत नाही, पण तरी मी ट्राय करते की मी रोज व्हिडिओ बनवू. आता इथे छान मी भाजी घेतलेली आहे आणि एका साईडला मी भात पण घेते. गरमागरम भात हा आपला रेडी आहे. तर या पद्धतीने आपली आजची थाली आहे, जी खूप छान अशी भरलेली वांग्याची भाजी, दही, भात आणि पोळी आहे. भातावर अशी ही तुपाची धार मी मस्त अशी टाकणार आहे आणि एन्जॉय करणार आहे आजची थाली. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. Thank you so much watching for my video. या जेवायला.